नमस्कार मित्रांनो, अलीकडे लोक आपलं लग्न खूपच वेगळ्या पद्धतीने म्हणजेच हटके काहीतरी वेगळंच करत असतात, जेणेकरून तो लग्नाचा दिवस आयुष्यात केव्हाच विसरणार नाही. असाच एक लग्नातला हटके व्हिडिओ आता तुम्ही पाहणार आहात. पण त्याआधी मित्रांनो, आपला वनवा प्रोडक्शन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. लग्न होणं म्हणजे माणसाचं दुसऱ्या आयुष्याला सुरुवात होणं आणि तो दिवस म्हणजे त्या जोडप्यासाठी खूपच खास असतो आणि तो अजून खास करण्यासाठी बरेच लोक मोठा खर्च करून काहीतरी लग्नात वेगळं करून त्या जोडप्याला गिफ्टच्या स्वरूपात देत असतात. पण व्हिडिओमध्ये तुम्हाला मात्र काहीतरी वेगळंच पाहायला मिळेल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय की नवरदेवाची लग्न मंडपात एंट्री होत आहे आणि नवरदेवासमोरच नवरी नाचताना दिसत आहे. आता नवरी नाचत आहे, पण याचं कारण काय असू शकतं हे मात्र अजून समजू शकलं नाही. परंतु कमेंटच्या माध्यमातून मात्र युजर्सनी यामागच्या शंका सांगितल्या आहेत. तेव्हा एक जण असं म्हणतो की जेव्हा नवरदेवाकडचे बोलतात लग्नाचा सगळा खर्च आमचा, फक्त तुम्ही मुलीला घेऊन या, तेव्हा ही मुलगी. तर दुसरे युजर्सने रील्सवर नाचणारी बायको कशाला केली रे भावा अशा कमेंट केल्या असून तुम्हाला या नवरीच्या डान्स मागचं कारण काय असू शकतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.